श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ सोमवार सर्वांना. आणि आजची रांगोळी मी तुम्हाला दाखवत आहे थोडक्यात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी आपण जर समजा कुठल्या लग्न कार्याला किंवा बाहेर कार्यक्रमाला जायचं असलं तर त्यावेळी आपल्याला पार्लरमध्ये जायला वेळ नसतो, तर घरच्या घरी आयब्रो आपण कसं करू शकतो, म्हणजे त्यातल्या त्यात तर व्यवस्थित आकार येतो बघा. कारण पूर्णच असं गबाळ्यावानी जाण्यापेक्षा थोडं तर आकार दिला तर छान वाटतं, आपला चेहरा <clears throat> छान दिसतो. आणि इथे पंखा लावूनसुद्धा बघू शकता तुम्ही केवढं गरम होत आहे. सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे तर जी आपली पावडर असते तोंडाला लावायची ती लावून घेतलेली आहे सगळीकडं, कारण पावडर लावून घ्यावी लागते, नाही तर स्किन ओढली जाऊन मग ती तऱ्याश येऊ शकतात. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, जी टेक्सोची चिकटपट्टी असते बघा ती घेतलेली आहे. त्याला एवढं चिकट नसतं, दुसरी कोणतीही चिकटपट्टी आपण वापरायची नाही, टेक्सोची चिकटपट्टी वापरायची. आणि तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये मी दाखवत आहे मोबाईलमध्ये, त्यामुळे मला ते व्यवस्थित दिसेना. आरशामध्ये जर तुम्ही बघून केला तर व्यवस्थित दिसतं. अशा पद्धतीने आपण ती साईडनं आपल्या आयब्रोच्या लावून घ्यायची आहे. सगळ्यात आधी आयब्रो पेन्सिल व्यवस्थित वडून घ्यायची, जेणेकरून आपल्या आयब्रोचा आकार व्यवस्थित येईल. आणि त्यानंतर मग आपण बरोबर साईडनं काय करायचं आहे तर टेक्सोची चिकटपट्टी लावून एका हाताने असं ओढून घ्यायचं आहे ते. दुसरी कोणती चिकटपट्टी का घ्यायची नाही तर त्याला खूप चिकट असतं, लक्षात ठेवा. आणि हे टेक्सोची जी चिकटपट्टी असते तिला एवढं चिकट नसतं. तुम्ही बघू शकता वरची आपली बाजू किती क्लिअर क्लीन झालेली आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित निघतात ते. फक्त लावत असताना थोडं काळजी घ्यायची की म्हणजे जास्त असं केसांवर लागणार नाही, आपल्या ज्या भोवया आहेत त्याच्यावर जास्त लागणार नाही चिकटपट्टी, याची काळजी घ्यायची. आणि कंडकं घेत असताना छोटे छोटेच कंडके घ्यायचे टेक्सो चिकटपट्टीचे, जास्त मोठे असे कंडके घ्यायचे नाहीत, कारण मग आपल्याला ते लावायला व्यवस्थित येत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं छोटे छोटे कंडके घ्यायचे आणि साईडनं व्यवस्थित लावून हे करायचं आहे, अलगद ओढून घ्यायचं आहे. म्हणजे जे बारीक बारीक केस असतात बघा आपल्या आयब्रोच्या साईडचे ते व्यवस्थित निघतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्यामुळे थोडंसं ते काढायला मला हे होत आहे, नाही तर खूप छान व्यवस्थित अगदी निघतं ते. आणि जे आपल्या कपाळावर पण केस असतात बघा बारीक बारीक, ते सुद्धा याने छान निघतात.
अचानक जर आपल्याला कुठं लग्नाला वगैरे किंवा कार्यक्रमाला जायचं असेल तर ही ट्रिक खूपच चांगली आहे. आणि टेक्सो चिकटपट्टी काय 5 रुपयाला आपल्याला येते आणि ती काय एका म्हणजे आपण एकदा वापरलं तर ती काय संपत नाही, लक्षात ठेवा. खूप दिवस आपल्याला ती वापरता येते. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी आयब्रो करू शकतो. फक्त थोडीशी काळजी घेऊन केला तर अगदी व्यवस्थित आयब्रो होतात. आणि आमच्या इथं केवढं गरम होतं आहे बघा, मी पंखा लावलेला आहे खाली तरीसुद्धा खूप गरम होत आहे. आणि माझ्या आयब्रो थोड्या विरळ आहेत त्यामुळे त्या एवढ्या व्यवस्थित तुम्हाला दिसणार. ज्यांच्या दाट आहेत बघा त्यांच्या अगदी व्यवस्थित आयब्रो होतात. आणि आपण साडी नेसल्यावर कोणकोणत्या पद्धतीने पोज देऊन फोटो काढू शकतो हे मी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये फोटो टाकलेले आहेत. कसे वाटले ते मला कमेंटद्वारे सांगा. म्हणजे आपण सणावाराला साडी नेसतो बघा काठपदरची आणि आपल्याला फोटो काढायचे असतात, त्यावेळी आपण कशा पद्धतीने पोज देऊ शकतो फोटोला हे मी दाखवलेलं आहे. आणि आज दुकानात गेले नव्हते मी, रविवार होता त्यामुळे. मग घरात असले की माझा असं उद्योग चालू असतात बघा. साडी वेगळे आहे आणि ब्लाऊज वेगळा आहे, त्या साडीवरचा तो ब्लाऊज नाही तरीसुद्धा त्याला म्हणजे मॅच करून मी घातलेला आहे, कारण मला त्या साडीवरचा ब्लाऊज लवकर सापडेनाच झालेला, त्यामुळं मी तो ब्लाऊज घातला आणि तुमच्यासोबत हे फोटो शेअर केलेले आहेत. कसे वाटले ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या डोक्यातील ज्या कल्पना होत्या त्यानुसार मी फोटो काढलेले आहेत. म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी पण होईल आणि आपली पण तेवढीच हौस होते, कारण इतर वेळी काढायचं म्हटलं तरी फोटो काढणं शक्य होत नाही बघा. आपण सगळं म्हणजे गडबड गडबड गडबडच असते त्यावेळी, तेव्हा फोटो काढणं शक्यच होत नाही. म्हणून म्हटलं आज वेळ आहे तर फोटो काढूया. आणि सगळे फोटो श्रीने काढलेले आहेत, छान काढतो तो फोटो.
आणि या साडीचा कलर पण खूप छान आहे, मला खूप आवडते ही साडी. फक्त 1000 रुपयाला साडी घेतलेली आहे, पण पैसा वसूल साडी आहे. कलर बघू शकता तुम्ही, डाळिंब कलर आहे, त्यामुळं एकच नंबर साडी दिसते. आणि माझा कलर सावळा असल्यामुळे हे असेच कलर मला चांगले दिसतात. जास्त असं निळा किंवा जांभळा असले कलर मी घेत नाही, कारण की ते मला चांगले दिसत नाहीत. त्यानंतर संध्याकाळी श्रीला जरा डोक्यात कोंडा झालेला होता. मग कोंडा झाला तर काय करायचं, कापूर आणि थोडंसं खोबरेल घेतलेलं आहे आणि त्याचा मी डोक्याचा मसाज करून घेत आहे, कारण सगळा कोंडा त्याच्या तोंडावर पडून असं पूर्ण पुरं पुरं त्याच्या तोंडावर बारीक बारीक उठलेले आहेत. आणि कापूर लावून असा मसाज केला की पोरांना झोपसुद्धा खूप छान लागते. त्यामुळे एक 8-15 दिवसातनं असं करायला पाहिजे. पण मुलं आता हल्ली तेलच लावून घेत नाहीत, त्यांना तेल लावलं म्हणजे खूप असं घाण घाण वाटतं, ते चिकट चिकट होतात, म्हणून ते तेलच लावून घेत नाहीत. पण तेल लावलं की डोकं शांत राहतं. पण हे आजकालच्या मुलांना कोण सांगायचं की बाबा डोकं शांत राहतंय, तेल लावायचं असतंय, ऐकतच नाहीत सांगितलं तरी. त्यामुळं मग असं कधी तर झोपत्याला वेळ संध्याकाळची लावायचं. आणि माझ्या हातातील बांगड्या सगळ्याच म्हणजे हे झालेल्या आहेत बघा. मगाशी पण एक फुटली फोटो काढताना. काय होतं, मी उन्हाळ्यात बांगड्या का घालत नाही, तर माझ्या हाताला अशी जखम होते घामानं, त्यामुळे मी जास्त बांगड्या उन्हाळ्यात घालत नाहीत. पण आता हात कसं तरी दिसायला लागलेले आहेत, त्यामुळं एक 6-6 तर बांगड्या घालून यायला पाहिजे. आणि याचं काय चाललंय बघा, जास्त चोळ, असं चोळ तसं चोळ, बरं वाटाले असं म्हणत आहे मला तो. आणि त्याच्या टीमची आज मॅच होती CSK आणि MI, त्यामुळे एकदम असं मन लावून मॅच बघत आहे. मुलांना मॅचची खूप आवड असते बघा, मुलींना तसं काही नसतं, पण मुलांना मॅच वगैरे बघायची खूप आवड असते. आणि त्यात त्यांची जर टीमची मॅच असली तर मग काय जेवत पण नाहीत आणि झोपत पण नाहीत, तेच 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 बघत असतात. आणि मित्रांच्या बरोबर आणि इंस्टाग्रामवर सगळं हे शेअर करायचं, माझी टीम तुझी टीम, हारल्यावर आणि ते एक वेगळंच असतं. मी किती वेळा म्हटलं शेवटी खेळ आहे, कोणतर हारणार कोणतर जिंकणार, एवढं कसलं काय. पण मुलांना तसलं काय सांगून पटत नसतं. उगाच वेगवेगळ्या टीमा पाडतात, माझी MI तुझी CSK, आणि त्याच्यावरून भांडत बसतात. जिंकणारे जिंकणार, हारणारे हारणार, पण ही उगाचच एकमेकात आपापसात वाद करत बसतात, ना फायदा न तोटा, अशी आजकालची पिढी आहे. मैत्रिणींनो, कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.